नमस्कार शेतकरी मंडळी, मी विष्णू फुलारी, विदर्भातली शेती या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. आज आपण पुन्हा मक्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि जवळपास याला किती दिवस झालेले आहेत आणि यांचं आता शेतकऱ्यांनी कशा पद्धतीनं संगोपन करायला पाहिजे त्या संदर्भातनी आपण पूर्ण माहिती भाऊकडून घेऊ की जेणेकरून काही नवीन शेतकरी जे असतात त्यांना काही काही गोष्टी बऱ्याचशा माहीत नाहीत आणि हा कंपनीचा जो अग्रीमेंट केलेला मका आहे त्या संदर्भातनी कंपनी चे साहेब लोक जे आहेत हमेशा वारंवार गायडन्स तर करतात, परंतु कधीकधी काय होते की एखाद्या वेळेस जर समजा उशीर झाला कंपनीच्या साहेब लोकांना यांना यायला तर त्या संदर्भातनी शेतकऱ्यालाही माहिती असणं गरजेचं आहे. नमस्कार दादा, मला सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. मी निलेश श्रीखंडे, राहणार खामपूर, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
बरं, तर आता या मक्याला मला एक सांगा किती दिवस झाले?
याला आता 65 ते 70 दिवसाची प्रोसेस आहे सध्या झालेली.
हो.
हां.
आणि आता याचं जे नियोजन आहे हे कशा पद्धतीनं चालू आहे तुमचं?
आता हे तुरे काढण्याच्या प्रोसेसमध्ये आहे.
तुरे काढण्याच्या
हां.
नेमकं कसं तुरे म्हटलं म्हणजे?
हे जे याच्यामध्ये जो तुरा येतो, हा तुरा, हे तुरे काढून घ्यावं लागतात मादीचे.
हां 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 मादीचे.
हां, आणि नराचे राहू द्यायचे.
बरं.
तर याची प्रोसेस अशी राहते की मादीची जे स्वयं अंगाची जी पावडर आहे,
हां.
जे आपण क्रॉसिंग म्हणतो ना, ते नराकडून क्रॉसिंग झालं पाहिजे. त्याच्यामुळे मादीचं स्वतःचे जे पावडर राहते, तुरा काढून घेतात आणि मादीच्या या नराच्या याच्यावर त्याला क्रॉसिंग होते. त्यानंतर ते प्रजनन होते, जसे की हे राहते ना प्रोसेस, तशा प्रोसेसनं त्यांचं कंपनीचं ते हे आहे.
बरोबर.
म्हणून आपण 6 तासावर नर लावलेला आहे.
6 तासावर नर लावलेला आहे. विशेषतः असं आहे की नेमकं नराच्या आणि मादीच्या या पावडरचा विषय आहे.
हां हां.
म्हणजे नराची पावडर मादीवर जिथपर्यंत उडणार नाही
मादीवर उडायला पाहिजे, तिथपर्यंत तुमचं पीक चांगलं येणार नाही, कणूस भरणार नाही आणि चांगल्या पद्धतीनं तुम्हाला उत्पन्न होणार.
पीक. हां, बरोबर. आणि याची कालावधी 65 दिवसानंतर चालू होते समजा,
हां, तुरे फेकणे 60 दिवसापासून प्रोसेस चालू
60 दिवसापासून. तर मग आता हे जे ज्याअर्थी आता तुम्ही तुरे याचे काढून राहिले, तर मग याच्यानंतर अजून काय व्यवस्थापन आहे त्याचं?
होते. आता हे तुरे काढणं झाल्यानंतर जर आता मजुराकडून कुठं सुटलेलं असेल, 5-6 दिवसांनी परत कुठलं झाड छोटं असेल, राहिलं असेल तुरा, परत एकदा बाया फिरून घ्यावं लागतात आणि ते तुरे काढून घ्यावं लागतात.
हो. हो,
त्यानंतर त्याला आता कणसं, आता एक तुरे काढल्यानंतर 5 ते 6 दिवसामध्ये याला पूर्ण कणसं दिसतील तुम्हाला आलेलं मादीला.
पूर्ण कणसं दिसतील.
आणि आता सध्या ते काय म्हणतात ना, याच्या अवस्थेत आहे ते.
<clears throat>
प्रजनन म्हणतात ना, त्या प्रोसेसमध्ये आहे ते.
हां. आता सध्या म्हणजे हे जे तुरे काढणं चालू आहे तर ते आता प्रोसिजरमध्ये लागलेलं आहे समजा ते.
हां हां.
मग याच्यानंतर आता ते कणूस भरणं चालू होईल.
कणस भरणं चालू.
जेव्हा याचे या नराचे
मादीचे तुरे.
मादीचे तुरे जेव्हा याच्यावरचे जे बॅक्टेरिया पावडर जे आहे आता याच्यानंतर हे त्याच्यावर उडणं चालू होऊन जाईल,
पावडर राहते. हां हां. हां, चालू झाली आता समजा होईल.
चालू होऊन जाईल. तर जेव्हा हे जशी जशी हवेद्वारे समजा उडणं चालू होऊन जाईल तशा तशा प्रकारे याला जे फुटवे आहे, कणूस आहे, त्याचं भरण्याची प्रोसिजर समजा सोबत चालू होऊन जाईल.
हवेद्वारे होऊन जाईल. हां. कणूस. हां. भरण्याची प्रोसेस सर्व प्रोसेस.
आणि मला एक तुम्ही सांगा की मग आता हे जे आहे दुसराही काही अजून प्रयोग असते का याच्यातनी का company?
<clears throat> ह्याच्यात कसं राहते आता, जर आपला नर कमी स्ट्रॉंग आहे समजा, काही कारणास्तव कमी निघाला, तर मग काही करून हे तुरे नरायचे तुरे कुठून बाहेर प्लॉटमधून आणून किंवा कुठून करून यांच्यावर असे छिडकाव हे केल्या जाते, झटकल्या जातात.
हां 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 कमी निघाला. हां, बरं बरं. हां हां हां
या पद्धतीनं करते कोणी. याची पावडर पूर्ण अशी दुपट्ट्यावर घ्यायची आणि ते अशी फिरवतात दोघंजणं धरून.
हां,
ते हां, ही नॅचरली झाली जी हवेद्वारे होऊ राहिली.
तसंही चालते समजा. हवेद्वारे जे नॅचरली होऊन राहिली.
हां, किंवा बा आता आपल्याला जर वाटलंच की आपला नर स्ट्रॉंग नाही आहे, तर मग या पद्धतीनं करू शकतो आपण.
हां, नाही आहे. हां, या पद्धतीने समजा होऊ शकते.
हां.
परंतु असं कंपनीनं असं काही सांगितलं असेल ना की बा याच्यातच नराचे जे आहे हे याच्यातनी स्ट्रॉंगच राहते म्हणून, कारण की त्या पद्धतीनंच बी राहते असेल ना ते.
नाही नाही नाही. हां, तर त्यांनी ते त्याच प्रोसेसनं 6व्या तासावर व नर टाकण्यास सांगितलं ना, किंवा त्याची जी क्षमता जास्त आहे जशी की हवेद्वारे हे पण ते रिक्स नाहीत घेत कंपनीवाले, त्यामुळे त्यांनी 6व्या तासावरच सांगितलं की नर लावा म्हणून.
हां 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 हां, हवेद्वारे. हां, 6व्या तासावर सांगितलं. हां, तर बरं मला एक तुम्ही सांगा की मग आता जवळपास याला तुम्ही मागे सांगितलं होतं की याला मी एक फवारणी आणि ते त्या याच्यातनी हे टाकणार आहे म्हणून, पावडर टाकणार आहे म्हणून.
हं. हां, ते हे पावडर. हं.
तर
तर ते यावेळेस आपण काय वातावरणात चेंजेस खूप आहे ना, त्यामुळे अळीचा प्रादुर्भाव खूप आहे.
हां,
त्यामुळे ते फवारणी पण चालू आहे आणि ते टाकलं आहे आपण.
ते टाकलं बी आहे ना.
हां.
तर याच्यावर मग आता फवारणी यावर्षी वातावरण खरोखर खराब असल्याकारणानं तुम्ही नेमकं
हां हां. तर हर जास्त खर्च येत आहे ते याच्या फवारणीचा, नाहीतर इतकी अळी नसते समजा.
फवार बरोबर आहे, बरोबर आहे.
हे आभाळ चेंज होऊ राहिलं ना यावर्षी, त्याच्यानं जास्तच जरासं हे चालू आहे.
हो. तर मला एक तुम्ही सांगा की मग तुम्ही या आता कोणती कोणती फवारणी केली मग? ज्या अर्थी यावेळेस आता वातावरण योग्य नाही आहे.
आता मी याच्यावर मिसाईल आणि एक गॅस पॉयझन आणि एक ते बॉस आहे ना, गॅस बॉस, हां, त्याची फवारणी केलेली आहे.
हो. येस बॉस. हां,
अळी कंट्रोल झाली, पण ते हर 15 दिवसाला ते काही नाही वातावरण चेंज होऊ राहिलं, परत ते अळीचा प्रादुर्भाव येऊच राहिला.
त्याची फवारणी केलेली. हं, बरोबर. हो, या वातावरणाच्यानं यावर्षी शेतकरी बी थोडा आता याच्यातनीच आहे.
हं.
परंतु जर
नाहीतर इतक्या फवारणीची काही आवश्यकता नाही आहे या मक्याला, पण ते हां.
नाही आहे ना.
तर तसं बी यावर्षी जर तुम्ही विचार जर केला तर वातावरण जे आहे ते तर आहेच खराब, परंतु यावर्षी जो प्लॉट जो बसलेला आहे तुमचा हा चांगल्या पद्धतीनं बसलेला आहे. आज जवळपास किती फूट झालेला आहे?
मग आता तुमच्या हाईटच्या वर जवळपास 6
हो, माझ्या हाईटच्या म्हणजे जवळपास 5.5-6 फुटाची याची आज हाईट झालेली आहे.
हा 6 आहे.
अजून याच्यावर तुम्ही काय करणार आहे मग?
आता हे झाल्यानंतर बस डुकराचं नियोजन.
हो.
आणि आता मला ते पोटॅश जे MFCचं पोटॅश आहे ना लिक्विडमध्ये आणि युरिया याचा स्प्रे करायचा विचार आहे आता.
हां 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 हां. कशा काय याचा?
जे पोटॅश लिक्विड फॉर्ममध्ये येते ना ते आणि युरिया.
बरं बरं. हां, युरिया
हां, आणि एखादं कीटकनाशक घेऊन आता समजा हां स्प्रे करायचा आहे.
कीटकनाशक घेऊन त्याचा एक स्प्रे करायचा आहे ना. परंतु यावर्षी जे कंपनीनं तुम्हाला जो ज्या पद्धतीनं रिझल्ट सांगितलेला आहे, जर समजा अशीच जर अळीचा प्रादुर्भाव जर समजा चालू राहिला तर नेमकं जे आशा आहे तुम्हाला
हं, हं. हां, उत्पन्नात थोडी घट होईल असं वाटतेच,
असं वाटू राहिलं.
कारण की यावर्षी अळीच जास्त प्रादुर्भाव आहे की नाही, आणि याची अळी ऐन त्या पोंगट्यामध्ये असते, त्याच्यामध्येच ते प्रोसेस तिथूनच जास्त मेन प्रोसेस
हो, पोंगट्यामध्ये. हां, तिथूनच. हां, तिथूनच जसं मेन जे आहे त्या पोंगट्यातूनच मेहनत म्हणजे त्याचं जे प्रोसिजर चालू असते तर तिथंच ते अळीचा जास्त प्रमाणात हे होऊन राहिलं.
ते तिथूनच जास्त प्रादुर्भाव.
बरं, तर अजून काय तुम्ही शेतकऱ्याला सांगू शकाल?
नाही, हे पीक चांगलं आहे.
हां,
आणि मी आतापर्यंत कांदा वगैरे सीडचे लावले, मोहरी वगैरे, पण या कंपनी कावेरी सीड कसं आहे, यांची जास्त वाच जास्त आहे, व्हिजिट वगैरे गाईडलाईन सगळं सांगणे वगैरे.
बरोबर. हां, चांगलं व्यवस्थित आहे ना यांचं.
हां, नियोजन मस्त आहे. आता इथून पाहू समोर पैशाचं वगैरे काय प्रोसेस आहे,
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे म्हणा. पण तरी बी कसं आहे की आता हा ॲग्रीमेंट आहे, परंतु आता शेतकरी कसं आहे की आधीच तर या पाण्याच्यानं, धुरीच्यानं, या वातावरणाच्यानं पूर्ण हे झालेलं आहे.
अग्रीमेंट वगैरे आहे यांचं. वातावरणाच्या हे झालेलं आहे.
आणि आता जेमतेम तुमचा मका चांगल्या पद्धतीनं आल्यानंतर, परंतु हे अजून आभाळ अडी हे जे होऊनच राहिलं, संकट आहेतच.
हम्म. भरपूर संकट आहेत.
मागच्या वर्षीच्या तुलनेत मागच्या वर्षी थोडंफार चांगलं होतं, पण यावर्षी जरासं या धुरीच्यानं जास्त हे आहे, अटॅक जास्त येऊन राहिले.
हम्म. जास्तच आहे. हां, अटॅक जास्त आहे.
तर बरं, तर मला आता आज जे तुम्ही बाया सांगितलेल्या आहेत तर ह्या पूर्ण
हम्म. कंपनीकडनं आहे.
कंपनी करणार आहे ना?
हां, त्यांची गाडी वगैरे ते त्यांचंच लेबर वगैरे.
हां, ते सर्व त्यांचंच पूर्ण गाडीवाल्याचं, आपल्या कंपनीवाल्याचं.
हां, कंपनी.
तर बरं, तर आता याच्यानंतर तुम्ही फवारा काढणार आहे आता?
हां, आता स्प्रे काढणार आहे मग.
एक स्प्रे काढणार आहे.
हां, 1-1.5 महिन्याची प्रोसेस आहे समजा आता इथून.
इथून 1-1.5 महिन्याचा बरं, आता याला पाणी तुम्ही पाटपाणी देत आहे?
हम्म. पाणी पाट पाणी चालू आहे.
पाटपाणी चालू आहे सर्व आहे ना?
कारण की आता स्प्रिंकलर चालत नाहीत ना याच्यात.
नाही, बरोबर आहे.
हां.
तर अजून काही आहे तुमच्याकडे, जसं की नवीन शेतकरी आहेत त्यांना काही सांगायजोगतं काही आहे का?
आता हे चालू तर आहे, अनुभव आल्यानंतर सांगू.
बरं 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 नाही.
त्याच्यानंतरचा व्हिडिओ ज्यावेळेस हार्वेस्टिंग होतील, ज्यावेळेस कणसं काढतील त्यावेळेस काढू ना आपण व्हिडिओ करू.
हां, हार्वेस्ट, हां हां हां. हो, त्यावेळेस तर करूच म्हणा आपण.
मग त्यावेळेस सर्व त्याचं म्हणजे बा काय प्रोसेस आपलं कुठं चुकलं गिकलं हां, ते समजेल आता.
चुकलं गिकलं, हां हां.
आपण पहिल्याच वेळेस आहे ना यावेळेस.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. आता कसं आहे की माणूस जिथपर्यंत त्या क्षेत्रात जाणार नाही तिथपर्यंत माणसाला माहीत होणार नाही.
हां,
आता एक एक स्टेप प्रत्येक शेतकऱ्याला माहीत व्हायला पाहिजे.
चालू आहे, अनुभव घेणे चालू आहे.
हा अनुभव घेणे चालू आहे. तर चला तर आपल्याला मुन्ना भाऊनं चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.